नमस्कार माझ्या मित्रांनो, आज मी सांगणार आहे राजविद्या राजगुह्य योगाविषयी, जे सगळ्यात पवित्र आणि सगळ्यात गूढ ज्ञान आहे. हे असं ज्ञान आहे जे अगदी थोडक्यांनाच समजतं, पण श्रीकृष्ण अर्जुनाला आणि आपल्यालाही ते अगदी सहज सांगतात. श्रीकृष्ण म्हणतात, राजविद्या म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आणि राजगुह्य म्हणजे सगळ्यात गुप्त ज्ञान. हे पवित्र आहे, अनुभवता येतं आणि हे समजणारा माणूस पुन्हा यातना भोगत नाही. पण श्रीकृष्ण इशाराही देतात, ज्यांच्यात श्रद्धा नाही, ज्यांना माझ्यावर विश्वास नाही, ते जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकून राहतात. श्रीकृष्ण पुढे सांगतात, मी सर्वत्र आहे, पण तरीही कुठंही गुंतत नाही. संपूर्ण विश्व माझ्यात आहे, सगळे जीव माझ्यामुळे आहेत, पण मी कोणातही गुंतत नाही. जसं वारा आकाशात भरकटतो, पण आकाश त्याला धरून ठेवत नाही, तसंच सगळं माझ्यात आहे, पण मी स्वतंत्र आहे. जो कर्म करतो, सृष्टी निर्माण करतो, पण बंधनात अडकत नाही, तो निष्कलंक आहे. श्रीकृष्ण पुढे लोक कोणती चूक करतात ते सांगतात. जे मला ओळखत नाहीत, मला फक्त साधा माणूस समजतात, ते चुकीच्या समजुतीत पडतात. यामुळे त्यांचं ज्ञान, कर्म आणि इच्छा सगळं निष्फळ होतं. पण भक्त मात्र बाकी लोकांपेक्षा वेगळे असतात. जे माझं खऱ्या अर्थानं दिव्य स्वरूप ओळखतात, ते माझं नामस्मरण करतात, माझी पूजा करतात आणि मला वंदन करतात. मीच या संपूर्ण सृष्टीचा आधार आहे आणि जो माझ्यावर प्रेमानं भक्ती करतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. जसं रखवालदार खजिन्याचं जपून रक्षण करतो, तसंच मी माझ्या भक्तांची काळजी घेतो. श्रीकृष्ण सांगतात की पाप केलेलं असलं तरी भक्तीचा दरवाजा सगळ्यांसाठी उघडाच आहे. कोणी खूप चुका केल्या असल्या तरी जर तो मनापासून भक्ती करतो तर तो लवकरच चांगला साधू स्वभावाचा बनू शकतो. जसं अग्नी क्षणात लाकूड जाळून टाकतो, तशी खरी भक्ती पापं संपवून टाकते. इथे कोणताही भेदभाव नाही. स्त्री, पुरुष, व्यापारी, ब्राह्मण, जो कोणी मनापासून भक्ती करतो तो माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचतो. श्रीकृष्ण सांगतात, देवाला काय द्यायचं? फक्त प्रेम आणि श्रद्धा. कोणी मला एक पान, एक फूल, एक फळ किंवा पाणी प्रेमाने अर्पण केलं तर मी ते आनंदाने स्वीकारतो. तुझं जेवण, तुझं तप, तुझं दान सगळं मला अर्पण कर, मग कर्माचं बंधन लागणार नाही. शेवटी श्रीकृष्ण सांगतात, नेहमी माझं स्मरण कर, माझे पूजा कर, मला नमस्कार कर. असं केलंस तर तू माझ्यापर्यंत नक्की पोहोचशील. मी सगळ्यांकडे समान दृष्टीने पाहतो.
पण जो प्रेमानं माझ्याकडे येतो त्याला मी आपल्या जवळ घेतो. तर आज आपण काय शिकलो? हे ज्ञान खूप पवित्र आणि गूढ आहे. कृष्ण सर्वत्र आहे आणि त्याचं निर्गुण स्वरूपही आहे. खरी भक्ती पाप जाळते आणि मोक्ष देते. श्रद्धा हेच सर्वात मोठं अर्पण आणि जो आपलं सर्व काही कृष्णाला समर्पित करतो तोच त्याच्यापर्यंत पोहोचतो. पुढील अध्यायात आपण जाणणार आहोत विभूती योगाविषयी, जिथे श्रीकृष्ण सांगतात, या विश्वात जे काही श्रेष्ठ, विलक्षण किंवा अद्भुत आहे ते माझंच रूप आहे.